नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेना पक्ष फोडणारे अनेक नेते, दिग्गज नेते यांच्यावरती आज तिकीट मागण्याची वेळ आलेली आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाने केवळ फायदा असेल तोपर्यंत नेत्यांना जवळ घेणे हा त्यांचा गुणधर्म पहिल्यापासूनच. छोट्या छोट्या पक्ष मित्रपक्षांना थोडंसं काही देऊन त्यांचा फायदा करून घ्यायचा आज भारतीय जनता पक्षाचा मनसुबा आहे. आणि यातूनच लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती शिंदे गटाला सोबत घेऊन शिवसेना त्यांच्या ताब्यात दिली. उद्धव ठाकरे भारतीय जनता पक्षासोबत झुकत नव्हते, त्यामुळे हा डाव खेळला. तर दुसरीकडे शरद पवार हे साथ देत नव्हते, राज ठाकरे यांनाही सोबत घेण्यात आले. असे कित्येक करून छोटे पक्ष असतील ज्यांच्यासोबत कधी आपला विस्तवा जात नव्हता, अशा नेत्यांना आज मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचा नेत्यांना सोबत घ्यावं लागले आहेत. यातच ठाणे जिल्ह्यामध्ये जोरदार राडा बघायला मिळतो. ठाणे जिल्ह्याची जागा या ठिकाणी निष्ठावंत खासदार राजन विचारे हे लढतायत ठाकरेंच्या बाजूने, तर दुसरीकडे महायुतीकडून उमेदवारास निश्चित नाही. या ठिकाणी अनेक नावं आलेत, रवींद्र फाटक, नरेश म्हस्के आणि आता नाईक किंवा त्यांच्या सुपुत्र संजीव नाईक यांना या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने तिकीट द्यावं. सर्वात जास्त आमदार भारतीय जनता पक्षाची या बालेकिल्ल्यात आहेत. यावरूनच आता कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आणि जोरदार राडा बघायला मिळत आहेत. आता मुख्यमंत्री आणि गणेश नाईक यांच्यात विस्तवी जात नव्हता, पण याच मनमिलन होणार का? शेवटी मोदींसाठी काही पण ती करायला तयार आहेत, यावरून हे दिसते. मित्रांनो, आपल्या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.